खरं तर आज आपलं जे भेटणं ठरलं होतं, थोडं इकडचं बसून घ्या, थोडे बसून घ्या, थोडे बाजूला घ्या.
निघत नाही दाग. अरे या भडव्यांनी किती काय केलं तरी उद्धव साहेब.
आज जे आपलं भेटणं ठरलं होतं, आपला हा मेळावा घ्यायचा, मी आणि चौधरी साहेब अनेक वेळा फोनवर बोलायचो की कुठे घ्यायचा, कसा घ्यायचा, आणि त्यांचा हट्ट होता की आपण एका मैदानात घेऊया. आणि ते सांगत होते ते मैदान पूर्ण भरून जाईल, एका हाकेवर भरून जाईल. त्यानंतर shivsena म्हटल्यानंतर, shivsena uddhav balasaheb thackeray पक्ष म्हटल्यानंतर आपल्याला भाड्याची लोक आणण्याची गरज नसते. पण मी थोडा हट्ट धरून होतो, जरा तर राहू दे, बसू दे. मी म्हणतो थोडं एक स्पीकर इथे वळवा ना, कारण मलाच ऐकू नाही येत काय होतं. हा आता येते का? हा आता मला पण ऐकू येतं, नाही तर मला मी तेच विचार करत होतो की आता मैदानात तर खेळायचंच, पण तर आपण सर्वांनी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. ती वेळ आलेली आहे. संपूर्ण देशात जर आपण पाहाल तर प्रत्येक राज्यामध्ये लोकांना रस्त्यावर उतरायची आज वेळ आलेली आहे. 10 वर्ष आपण एक गोष्ट ऐकायचो, अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, झाले तर मे मध्ये 10 वर्ष पूर्ण होते. तुम्ही मला सांगा, अच्छे दिन आलेत का? अच्छे दिन आले? नाही. पण आज जेव्हा आपण विचार करतो अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, आपल्याला वाटत असेल नुसतं महाराष्ट्रासाठी आलेले नाहीये, तर हे खरं नाहीये. देशातलं प्रत्येक राज्य जर आपण पाहिलं आणि खास करून भाजपाची जी राज्य आहेत, भाजप प्रणित जी राज्य आहेत, जिथे जिथे तुम्ही पाहाल तिथे एक अस्थिरता निर्माण झालेली आहे. अशी परिस्थिती आहे की लोकांना आंदोलन करायला लागत आहेत आणि आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केंद्र सरकार असेल किंवा तिकडचं स्थानिक जे सरकार असतं, राज्य सरकार असतं, ते करण्याचा प्रयत्न करत आहे. लडाखमध्ये जर आपण पाहायला गेलं तर लडाखमध्ये देखील मागच्याच 2 आठवड्यामध्ये साधारणपणे 40,000 लोक अशीच रस्त्यावर उतरली होती आणि मोठा मोर्चा काढला होता आणि त्यांची मागणी हीच होती की आम्हाला केंद्रशासित राहायचं नाहीये, आम्हाला आमच्या हक्काचा मुख्यमंत्री द्या, आम्हाला आमच्या हक्काची विधानसभा द्या. खासदार साहेब, आपण जेव्हा पहिलेच आता दुसऱ्या टर्मला निवडून गेला होता 2019ला, 5 वर्षापूर्वी, तेव्हा केंद्र सरकारने 370 कलम काढण्याचा जो प्रस्ताव आणला होता त्याला आपण पण पाठिंबा दिला होता आणि हो.
तर निघालच पाहिजे, हे बरोबर झालंच, आपण पण पाठिंबा दिला होता. ते वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं देखील स्वप्न होतं की 370 कलम हे काढलंच पाहिजे. पण ते झाल्यानंतर जी जम्मू काश्मीर आणि लडाखची विभागणी झाली, लडाखला वेगळं केलं गेलं आणि तिथे केंद्रशासित राज्य म्हणून घोषित केलं. 5 वर्ष झाले. खरं तर केंद्रशासित म्हणजे केंद्र सरकारचं डायरेक्ट तिथे लक्ष पाहिजे, पण तिकडचे स्थानिक लोक बोलतात, भूमिपुत्र बोलतात की आमच्याकडे कोणाचं लक्ष नाहीये, आमचा आवाज कोणी ऐकत नाहीये, आम्हाला आमच्या हक्काची विधानसभा द्या. मग कोणाचं नक्की हे केंद्र सरकार? लडाखचं तरी वाटत नाही. आता हा ड्रोन जो आहे इथे कुठे गेला तो ड्रोन? माझ्यावरती आहे का? जरा पुढे आणा ड्रोन. नाही, माझ्यावरती नाही, थोडं पुढे नाही. नाही नाही, मला दाखवायचं नाही. आता तो ड्रोन थोडा लोकांवर नाही, समोर बसलेले आपले जे शिवसैनिक आहेत त्यांच्यावर नाही, थोडं जवळ नाही त्यांच्याकडे. कोण चालवतं ड्रोन? हा, थोडं जवळ आहे, अजून जवळ नाही, जवळ नाही, जवळ नाही, थोडं तुम्ही पुढे या, म्हणजे तुम्हाला दिसेल कुठे चाललंय. हा, आता थोडं अजून जवळ नाही आणि खालती घ्या. बस, आता नाही बसेल कोणाच्या डोक्यात, बरोबर तुम्ही. आता मला तुम्ही सांगा, तुम्हाला भीती वाटते का तिथे ड्रोनची? नाही वाटत ना? का? आवाज नाही नाही, ड्रोनची भीती तुम्हाला एवढ्यासाठी वाटत नाही कारण तुम्हाला माहिती आहे त्याच्यात कॅमेरा आहे, बरोबर ना? ठीक आहे, आणा तो परत तो ड्रोन. आता तुम्ही विचार करा, आता तुम्ही विचार करा की ह्याच ड्रोन मधून तुमच्यावर अश्रुधूर सोडला असता तर भीती वाटली असती ना आपल्या सर्वांना? हेच दिल्लीमध्ये होत आहे. मागच्या आठवड्यात आपण पाहिलं असेल, हजारो शेतकरी, लाखो शेतकरी पंजाबमधले असतील, हरियाणामधले असतील, उत्तर प्रदेशमध्ये असतील, दिल्लीकडे मोर्चा करून जात आहेत. आणि आहे कारण मागच्या वर्षी साधारण 1-1.5 वर्षापूर्वी जे शेतकरी बांधव आपले तिकडचे उत्तर भारतातले सगळेच दिल्लीच्या बॉर्डरपर्यंत पोहोचले होते आणि त्यांच्या ठराविक मागण्या होत्या, त्या मागण्या पूर्ण करू म्हणून 6 महिन्यानंतर सांगितलं केंद्र सरकारने, आणि हे सगळे शेतकरी बांधव केंद्र सरकारवर विश्वास ठेवून पुन्हा आपल्या आपल्या घरी निघून गेले, आपल्या आपल्या शेतात काम करायला लागले. 1.5 वर्ष झालं, एक सुद्धा मागणी अजून पूर्ण झाली नाही. आणि आज जेव्हा शेतकरी पुन्हा एकदा दिल्लीकडे त्यांना आठवण करून द्यायला जात आहेत की आमच्या ज्या मागण्या होत्या त्याचं काय झालं, दुर्भाग्य असं आहे की ह्याच ड्रोन मधून त्या शेतकऱ्यांवर अश्रुधूर सोडला जातो. ह्याच ड्रोन मधून पाहतात की शेतकरी कुठपर्यंत आले आणि त्यांच्या रस्त्यात एवढे मोठे मोठे खिळे, हा जो खिळा इथे ठोकत होता ना तसाच खिळा, एवढे मोठे खिळे ते रस्त्यात ठोकतायत, खालती उलटे नाही तर वरती करून, का जे शेतकरी बांधव चालत होतील दिल्लीकडे त्यांच्या पायाचे खिळे जातील, त्यांचे ट्रॅक्टर पंक्चर होतील आणि ट्रॅक्टर पंक्चर झाल्यानंतर ते दिल्लीपर्यंत पोहोचू नाही शकणार. हे आज केंद्र सरकारचं काम करणारे चाललं.
कदाचित आपल्याला इथे बसल्यानंतर शेतकरी काय राबत असतो, किती मेहनत घेत असतो हे आपल्याला माहिती नाही, कारण आपण सगळे शहरात होतो, आपली मेहनत वेगळी असते. आपली चिंता ही असते की आपण लोकल ट्रेन वेळेवर पकडू की नाही, ऑफिसपर्यंत पोहोचू की नाही. पण ज्या भाज्या आपल्या घरी येतात, जे आपण मार्केटमधून घेत असतो, जी फळं आपण मार्केटमधून घेत असतो, हे सगळे जे शेतीतले जे काही आपण शेतीतलं खातो हे सगळं आपल्या टेबलवर आपल्या घरी कसं येतं, तर त्याच शेतांमधून येतं ज्या शेतकऱ्यांवर आज हे दिल्ली सरकार, आज हे केंद्र सरकार लाठीचार्ज करत आहे. फक्त लाठीचार्ज नाही तर ड्रोनमधून अश्रुधूर सोडत आहे, लाठीचार्ज करत आहे, मोठे मोठे सिमेंटचे ब्लॉक टाकलेले आहेत, वायरी टाकलेले आहेत आणि असं सैन्यबळ तिथे लावलेलं आहे जणू काय हे चायना बॉर्डरवर उभे आहेत, असं सैन्याचं बळ तिथे दिल्लीच्या आसपास उभं केलेलं आहे. खासदार साहेब, कदाचित तुम्ही तिथून आता निघत असताना पाहत असाल, कारण तुमचं अधिवेशन 9 तारखेला झालं आणि त्याच दरम्यान हे सगळे शेतकरी बांधव दिल्लीकडे मोर्चा घेऊन येत होते. रस्ते खोदून ठेवलेले आहेत, मोठे मोठे मोठ्या गाड्या लावून ठेवलेल्या आहेत. असं वाटतं की रणगाडीत ते दिल्लीवर येणार आहेत, पाकिस्तानच्या दिल्लीवर चालून येत आहे, ते चायना चालत येत आहे, चायना तर घुसलं लडाखमध्ये, पण तिथे काही न दाखवता ताकद सगळी केंद्र सरकारने जी काही ताकद दाखवायची, जी काही हिंमत दाखवायची आहे ती आपल्या देशातल्या अन्नदात्यावर दाखवायची आहे. किती दुर्भाग्य आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, आता मध्यंतरीच्या काळात मागच्या 2 आठवड्यामध्ये 5 की 6 भारतरत्न दिली, वेगळे वेगळे राज्य निवडून, वेगळे वेगळे समाज निवडून, वेगळे वेगळे जे काही मतांची समीकरण आहेत ते पकडून 5 की 6 भारतरत्न दिली. त्याच्यातून एक भारतरत्न हे MS Swaminathan यांना दिलं. जे MS Swaminathan ज्यांनी शेतकऱ्यांसाठी काम केलं, जो स्वामीनाथन आयोग जे की शेतकऱ्यांसाठी हमीभाव मिळालाच पाहिजे, मालाला भाव मिळालाच पाहिजे, जे MS Swaminathan त्यांच्या आयोगामध्ये काय काय शेतकऱ्यांसाठी करायला पाहिजे हे लिहून दिलेलं होतं, त्यांना तुम्ही भारतरत्न देता, पण ज्यांच्यासाठी त्यांनी काम केलं त्यांच्यावर तुम्ही लाठीचार्ज करत आहात, अश्रुधूर सोडत आहात, खिळे ठोकत आहात त्यांच्या रस्त्यामध्ये. हे कसं राज्य आहे, कोणाचं राज्य आहे, नक्की रामराज्य तरी आहे का? आज विचार करण्याची ही वेळ आलेली आहे. हे रावण राज्य वाटायला लागलेलं आहे. आणि जर उत्तर भारतात जर आपण पाहिलं, लडाखमध्ये आंदोलन, पंजाब आणि हरियाणामध्ये आंदोलन, दिल्लीकडे मोर्चा निघत आहे, तसंच दक्षिणेतले जी राज्य आहे, मग कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, केरळ असेल, तामिळनाडू असेल, ही सगळी दक्षिणातली राज्य जी आहेत ती देखील सांगत आहेत की आम्हाला आमच्या हक्काचा पैसा द्या, जीएसटीचा पैसा द्या, आम्ही तुम्हाला कर म्हणून जो पैसा देतो आमच्या विकासासाठी, आमच्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी, आमच्या जनतेसाठी आम्हाला पैसा द्या. आम्ही पण त्याच भारतातले आहोत जिथे तुम्ही आमच्याकडून जीएसटी घेता, पण आम्हाला तुम्ही 1 रुपया परत देत नाही पैसा म्हणून, की आम्हाला नोकऱ्या नाहीत, आम्हाला जॉब्स नाही, म्हणून आम्ही देशाच्या संसदेत उडी मारू, गोळी लागली तरी चालेल, फासावर चढवलं तरी चालेल, पण आम्हाला आमच्या तरुणांचा आवाज तिथे संसदेत उचलायचा आहे, आमच्यासाठी कोणी बोलत नाहीये, हे त्यांचं दुःख होतं. आणि आज आपण पाहता त्या तरुणांना कुठे काय कसे काहीच माहिती नाही आपल्याला. पण आज दुर्दैव हेच आहे की पुन्हा एकदा आपल्याला भूतकाळावरनं लढवलं जात आहे. 50 वर्षापूर्वी काय झालं, नेहरूंनी काय केलं, 100 वर्षापूर्वी काय केलं, 500 वर्षापूर्वी त्यांनी काय केलं, हा राजा बरोबर होता की तो राजा बरोबर होता, 1000 वर्षापूर्वी काय झालं. मी तुम्हाला आज सांगत आहे की मुंबई नेहमी भविष्य बघत असते, भूतकाळात आपण राहत नाही आणि महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र कधी भूतकाळात राहत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो मी की ज्या राजकीय पक्षांकडे देण्यासारखं काही नसतं ते 50 वर्षापूर्वी काय झालं, 100 वर्षापूर्वी काय झालं ह्याच्यात आपल्याला लढवत ठेवतील. पण आपण shivsena uddhav balasaheb thackeray आहोत, आपण महाराष्ट्र आहोत, आपण मुंबई आहोत, आपण आपल्या भविष्यासाठी लढलं पाहिजे, झगडलं पाहिजे, हा विचार करून आपल्याला पुढे जायचं आहे. मागच्या महिन्यामध्ये आपण पाहिलं असेल की जो अर्थसंकल्प सादर झाला त्याच्यात जे आपले वित्तमंत्री आहेत केंद्रातल्या निर्मला सीतारामन ताई, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही आता 4 जातींकडे लक्ष खास करून देणार आहे. कुठच्या होत्या त्या जाती? शेतकरी, तरुण, महिला आणि गरीब. विचार करा तुम्ही, 10 वर्षानंतर हे ना हे 4 वर्ग आपल्या देशात आहेत ते आठवलं म्हणजे अच्छे दिन तर कुठे आता पता नाही, पण प्रत्येक निवडणूक आली की टॅगलाईन बदलायची, अब की बार 400 पार, अब की बार हे पार ते पार, हे सगळं करत आपण पाहत असाल. मी जसं सांगितलं, शेतकरी आज हैराण आहे, जसं दिल्लीमध्ये आहे, जसं उत्तर प्रदेशमध्ये आहे, जसं आपण पाहताय हरियाणामध्ये आहे, ही सगळे मोर्चे तर काढतच आहेत, पण आपल्याकडे देखील, आपल्या राज्यात देखील प्रत्येक जिल्ह्यात जर पाहिलं तर एक वर्ग जो अर्थमंत्र्यांनी सांगितलं होता, वित्तमंत्र्यांनी सांगितलं होता की ही जात महत्वाची आहे, शेतकरी, त्याच्यात जर तुम्ही पाहाल तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये कधी ना कधीतरी गेल्या 2 वर्षामध्ये कधी अवकाळी पाऊस असतो, कधी गारपीट असते, कधी दुष्काळ असतो, पण 1 रुपयाची मदत ह्या निर्लज्ज खोके सरकारने त्यांना केलेली नाहीये. कदाचित जर शेतकऱ्यांनी सांगितलं आम्ही भाजपात येतो तर ते सांगतील या तुम्हाला खोके देऊ, धोके देऊ, पण तुम्हाला काही मदत मिळणार नाही. कारण आज दुर्भाग्य हेच आहे की शेतकऱ्यांकडे बघण्यासाठी यांच्याकडे वेळ नाही. तसं दुसरं करून दाखवा मला, आहेत का तुम्ही सगळे? आता मी जे तुम्हाला सांगत होतो ते संसदेत ज्या 2 तरुणांनी उडी मारली त्यांनी सांगितलं की आमच्याकडे रोजगार नाही, नोकरी नाही, म्हणून आम्हाला हे पाऊल घ्यायला लागलं. हीच परिस्थिती आपल्या देशातल्या संपूर्ण तरुणांची आहे. आणि देशातलं जे आपल्या राज्यातलं जर बोलायचं झालं तर ह्याच 5 वर्षामध्ये 2 वेगळी सरकार, खरं 3 म्हणजे एक सकाळी 5:30 जे काही होता मुहूर्त ते सरकार, ते 2 दिवसाचं सरकार होतं. मग आपलं सरकार आलं, महाविकास आघाडीचं सरकार, आणि मग हे खोके सरकार, गद्दारांचं सरकार हे बसलेलं आहे आपल्या डोक्यावर, अवकाळी सरकार.
पण आता जर पाहाल तर दोन फरक असे आहेत. कोविडच्या काळामध्ये आपल्याला आठवत असेल, कोविडच्या काळात इथे महापौरताई बसलेले आहेत, किशोरीताई आहेत, आपले सगळे नगरसेवक आणि तुम्ही सगळ्यांनीच मुंबईसाठी जे काम केलेलं आहे, महाराष्ट्रासाठी आपण जे उद्धव साहेबांच्या नेतृत्वात काम केलं, जागतिक पातळीवर त्याचं कौतुक झालेलं आहे. अगदी WHO असेल, आपलं सुप्रीम कोर्ट असेल, परवाकडे मी पुस्तक वाचत होतो, त्याच्यात रघुराम राजन यांनी कौतुक केलेलं आहे. कारण जे आपलं काम आहे ते सच्च काम होतं, खरं काम होतं, कुठेही आकडे आपण लपवले नाहीत. आपण उत्तर प्रदेशसारखं केलं नाही, आपण गुजरातसारखं केलं नाही. जे सुरतमध्ये हाल होते, जे अहमदाबादमध्ये हाल होते, तसे लोकांचे हाल आपण होत गोष्टी या महाराष्ट्रातून तुम्ही पुसू शकत नाही. एक जे उद्धव साहेबांनी केलेलं काम आहे मुख्यमंत्री म्हणून ते, आणि दुसरं म्हणजे या गद्दारांच्या माथ्यावर गद्दार आणि बापचोर जर लिहिले ना ते तुम्ही पुसू शकत नाही. पण वेदांता फॉक्सकॉन नेला गुजरातमध्ये आणि नुसतं गुजरातमध्ये नाही नेला, मला माहित नाही तुम्ही किती लोकांनी पाहिलं असेल, आता तो उद्योग जो आहे तो गुजरातमधून देखील निघून गेलेला आहे, देशातून निघून गेलेला आहे.
मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.